नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू झालं साहेब. एक दिवस असा आला की कांद्याला चार हजार भाव मिळाला. त्या एका दिवसात आम्ही स्वप्न पाहिले. वाटलं निर्यात खुली झाली, आता कदाचित आमचं नशीब बदलेल. पण दुसऱ्याच दिवशी थेट बाराशे, चौदाशे. स्वप्न नाही, जमिनीवर आपटवून टाकलं राव. चार हजार दाखवून दुसऱ्या दिवशी थेट मातीवर आणलं. हे कोणतं गणित आहे साहेब? खतांचे भाव डबल झाले, मशागत डबल झाली, तणनाशक, औषध, डिझेल, मजुरी सगळं महाग झालं. पण कांद्याचा भाव मात्र अर्ध्यावर आणला. खर्च वाढला, भाव कमी झाला. हे गणित आम्हाला पण सांगा. दिवसा लाईट नाही साहेब, म्हणून रात्री पाणी भरावं लागतं. गळ्यात मफलर, हातात बॅटरी. थंडी, ऊन, वारा याची सवय झाली आम्हाला, पण बिबट्याची सवय नाही साहेब. मान वाचवायला मफलर बांधतो, पण पीक वाचवण्यासाठी रात्री शेतात जातोच. कारण पाणी नाही दिलं तर पीक उद्याच मरेल. निर्यात बंद आहे, गोदामात कांदा सडतो, बाजारात भाव नाही. देशाबाहेर भाव चांगला आहे हे आम्हाला माहीत आहे. मग आमच्याच मातीचा कांदा इथे स्वस्त का? आमची पण स्वप्न आहेत साहेब. मुलाची फी भरायची आहे, मुलीचं लग्न करायचंय, कर्जातून बाहेर यायचंय. आजारी पडायला वेळ नाही, कारण आजारी पडलो तर घर चालणार नाही. जास्त नाही मागत साहेब, पण आमचा झालेला खर्च तरी निघेल एवढा तरी भाव द्या. नफा नको, फक्त तोटा तरी थांबवा. सरकारला वेळ नाही आणि शेतकऱ्यांत एकी नाही. असं चालू राहिलं तर शेतकरी फक्त सात बारा रेकॉर्डवर उरेल. शेती करायला कोणीच उरणार नाही. माती राहील, पीक राहील कदाचित. पण सांगा साहेब, असं चाललं तर शेतकरी राहील का?